तोतया दूध भेसाळ अधिकाऱ्यांनी shrirampur आणि rahuri तालुक्यात हैदोस घातला आहे. मागील 10 दिवसामध्ये या तोतया अधिकाऱ्यांनी परिसरातील दूध डेअरीवर छापा टाकून आम्ही अन्न भेसळ प्रशासनाच्या पथकातील अधिकारी असल्याचे भासवत दुधाची गुणवत्ता कमी आहे, दुधात भेसळ असल्याचे सांगून अनेकांना लाखो रुपयांना लुटल्याचा प्रकार समोर आलाय.
माझं नाव रवींद्र विठ्ठल बुरुडे, माझी डेअरी मालुंजा खुर्द इथं आहे. तर मला मुंबईचं भरारी पथक म्हणून दुधाचं, तर ते 5 जण आमच्या इथं क्रेटा गाडीमध्ये आले होते. त्यांनी सॅम्पल वगैरे आपले दोन कलेक्ट केले. केल्यानंतर माझा फोन नंबर नेला त्यांनी आणि मला 5 लाख रुपये पैशाची खंडणीची मागणी केली. नाहीतर तुम्हाला म्हणजे अधिकारी लोकांच्या वगैरे मला धाक दाखवला आणि म्हटलं का तुम्हाला 3 महिने जामीन नाही होणार, अशा पद्धतीने तुमच्यावर गुन्हा होईल, तुम्हाला ते पैसे द्यावे लागतील. अशा पद्धतीने मला दोनदा तीनदा फोन आले, ब्लॅकमेल केलं त्यांनी आपल्याला. पण मग मी अधिकाऱ्यांना फोन केला का आपल्याकडे काही सापडलंच नाही तर आपण कसं काय द्यायचे बुवा, असा विषय होता. तर मग ते आम्हाला समजलं का ते तोता आहेत अधिकारी, काय हे ओरिजिनल नाही ते. मग साहेब लोकांनी आम्हाला त्यांना धरून ठेवायचं सांगितलं. त्या पद्धतीने आम्ही त्यांना धरलं आणि पोलीस स्टेशनला हजर केलं.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब बडाख, राहणार महांकाळ वडगाव. तर माझा दुधाचा व्यवसाय आहे. तर माझं संकलन करून गाडी थोड्या अंतरावर गावामध्ये, गावाच्या थोडं बाहेर आल्यावर ते 3 अधिकारी म्हणून जे आले होते त्यांनी गाडी थांबवली आणि त्याच्यामधून त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमच्या गाडीतले शॅम्पल चेक करायचे. तर शॅम्पल चेक करायचे म्हटल्यावर मग मी गाडी थांबवली आणि शॅम्पल चेक करायसाठी ते गाडीत चढले. तर मला झाकण उघड लावले कॅनचे, तर ती कॅनमध्ये माश्या गबळ असं दिसल्या कारणास्तव त्यांनी मला दमदाटी केल्यावर आणि म्हणायला लागले की तुला आम्ही जेलमध्ये टाकू, 3 महिन्याची तुला सजा होईल आणि त्याच्यामध्ये तुला 5 लाख रुपये द्यावा लागेल तरच तुला आम्ही सोडू असं बोलले. आणि माझ्याकडून त्यांनी नाही हा नाही हा करता 4 लाख रुपये घेऊन गेले.
हे पैसे तुम्ही म्हणजे कसे काय दिले आपण?
ते माझ्या मित्रांकडून फोन करून असं मी थोडे थोडे करून 4 लाख जमा केले आणि मग ते shrirampurमध्ये मार्केट यार्ड जवळ आणि काही पुन्हा हॉटेल जवळ त्यांच्या ताब्यात दिले.
संबंधितांवर काय व्हायला पाहिजे असं?
त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांनी जे असे आमच्यासारखे गरीब लोकांना जे लुटण्याचा प्रयत्न केला त्यावर त्यांच्यावर चांगलीच कारवाई झाली पाहिजे.
रामा झारेकर, मालुंजा खुर्द गावामध्ये माझं सेंटर आहे. तर ते सकाळीच 8:30 वाजता क्रेटा गाडीतून आलते. आले आल्या त्यांनी कॅनमधून शॅम्पल घेतला आणि शॅम्पल घेतल्यानंतर फोन नंबर घेतला माझा आणि फोन नंबर घेऊन ते गेले आणि 5-10 मिनिटांनी मला फोन केला आणि फोन करून मला 1 लाख रुपयाची मागणी केली त्यांनी.
मग आता काय केलेलं आहे तुम्ही लोकांनी?
आम्ही मग त्यांचं ते आयडेंटिटी कार्ड पाहिलं तर ते फेक असल्यामुळं आम्ही त्यांना धरून ठेवलं. ते 2 जण धरले आम्ही आणि बाकीचे 4 जण फरार झाले.
राहुरी आणि श्रीरामपूर जो परिसर आहे त्यामधील जे छोटे दूध उत्पादक संघ किंवा दूध उत्पादक संकलन केंद्र जे आहेत त्यावर काही अधिकारी, तोतया अधिकारी असं भासून काही लोकांनी त्यांच्याकडे तपासणी वगैरे केल्यावर त्यावर आम्हाला एक आठवड्याभरापासून माहिती होती. त्यामुळे आम्ही जे दूध उत्पादक आहेत त्यांना सजग करून ठेवलं होतं की याबाबत आम्ही त्यांना सजग केलं होतं. त्यानुसार आज रोजी जे आहे एक 4-5 जणांच्या टोळक्यांना येऊन काही ठिकाणी तपासणी वगैरे करून दूध जे संकलन केंद्र आहेत त्यांना धमकावण्याचा वगैरे पगार केलेला आहे आणि त्यांनी सदर पथक हे अन्न औषध प्रशासन मुंबईचं आहे असं भासून त्यांना दमबाजी वगैरे केली आहे. तर त्यानुसार आम्हाला कळाल्यावरून आम्ही ते जे लोक आहेत त्यांना आम्ही पकडून पोलिसांच्या स्वाधीन वगैरे केलं आहे.
काय एकंदरीत आव्हान आपण जनतेला करणार आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून?
जे अन्न व्यावसायिक किंवा दूध धंद्याशी जे निगडीत लोक आहेत, दूध संकलन केंद्र चालक, डेअरी मालक जे आहेत, तर त्यांना असं आवाहन करण्यात येतं की अशा प्रकारे कोणतीही बनावट लोक किंवा तोतागिरी करणाऱ्या लोकांच्या आपण फसवणुकीस बळी पडू नये. आपल्याकडे कोणी तपासणी वगैरे आलं तर त्यांचे आधार कार्ड, ओळख कार्ड वगैरे त्याची पाहणी करावी आणि अन्न औषध प्रशासन अहमदनगर या कार्यालयाशी संपर्क साधून पुढील कारवाई.
लाखोंची लूट करणाऱ्या तोतया अधिकाऱ्यांच्या टोळीतील दोघांना काल श्रीरामपूर पोलिसांनी जेरबंद करत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांपैकी अरुण खुळे हा अकोले तालुक्यातील एका शिक्षण संस्थेत शिक्षक असून दुसरा श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर या टोळीचा मोहरक्यासह तिघे पसार झाले असून पसार झालेल्या आरोपींपैकी एक जण त्याच शिक्षण संस्थेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी असल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या गुन्ह्यासंदर्भात भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 204, 318, 2, 319, 3, 5 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
श्रीरामपूर शहर परिसरात व इतर ग्रामीण भागामध्ये दूध डेअरी चालकांना अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून त्यांना धमकावून व त्यांच्या दुधात वगैरे भेसळ अशा पद्धतीने धमकावून त्यांच्याकडून पैसे वसुली करण्याचे काम काही तोतया लोक करत होते. त्या आपल्याकडील फिर्यादी योगेश देवकर यांच्यावर दूध डेअरीवर पण दिनांक 24/11/2024 रोजी काही इसम गेले आणि तिथे त्यांनी त्यांना धमकावून त्यांच्याकडून 40,000 रुपये वसूल केले होते. त्याबाबत आज रोजी संशयावरून काही लोकांना त्यांनी दोन लोकांना ताब्यात घेतले होते. ते दोघांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली. त्यातील एका इसमाला फिर्यादी योगेश देवकर यांनी ओळखलेले, त्यावरून त्या सदर इसमाविरुद्ध व त्या इतर लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे कामकाज चालू आहे. पुढील तपास करत आहे.
एकंदरीत हे तोतया अधिकारी म्हणून जे बघत होते त्या लोकांनी किती लोकांना या संदर्भात लुटलेलं आहे, काही माहिती?
याबाबत आता आपल्यापर्यंत एक फिर्याद प्राप्त झाली. इतर लोकांचा तपास घेऊन पुढील कारवाई आपण करतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.